इकडे फिरू नका, आई शपथ सांगते, राह लुटमाराची काम आहे.
फुल एन्जॉय टाइम गाईज चाललेला आमचा आता.
पेट्रोल संपलेला आहे आणि मी मजबूत लॉस आहे. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेलके, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता चाललोय आम्ही पूर्ण पंटर्स गोव्याला, खूप एन्जॉय करणार. दिसतोय चिल्ली चिल्ली फुल खायला पाणी कुठे आपला गोवा गोवा.
आटपतच नाही धरली बुट्टा बसतो.
मोठा ठेवायला जागा नाही. फायनली बाबा बाबा कशी बिशी ठेवल्यात. आर्याना परतील तर बरं. माझ्या जागत्याच्या दोन बॅगी, चिल्लीचा पाण्याची नाही साजाची, दोन दोन बॅगी, सहा सात कपडे घेतले जोड्या. आईला बोललो पक्की मजा करू, नाही केली गेलो. पण भाई एक तुम्हाला दाखवतो, कुठं फिरायला गेलो तरी बघ ही वही वाटीच लागतो का आपले यान सगळा आपला होईन, पण मजबूत लॉस होईन म्हणून सगळा पाठीच घ्यावा लागतो. टिक्की लागत नव्हती. पन्या भाई तर अति खुश आहे. असं काय इकडं तिकडं नुसतं नाचतंय. काय काय त्यांनी स्वप्न बघलं आता काय माहिती, नक्कीच हे स्वप्न त्याचं साकार होणार आहेत काय माहिती नाही. हा सुखरूप जाऊ दे ना, सुखरूप गौरी दे. बोला गणपती बाप्पा. अरे
गणराया तू आम्हाला सावर दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गावदेवी माते की जय, आंबा माते की जय.
चलो कॉलिंग गोवा, गणपती बाप्पा मोरया.
बोल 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 बोल, मोठे माणसं जय जयकार. खूप एन्जॉय करायचा.
चारही जण आम्ही असे एन्जॉय करणार आहेत का, फुल राडा घालणार टणा.
आता जाण्यासाठी पहिला डिझेल टाकून घेतो. आणि पन्या भाई तर खूप खुश आहे. बाईने लय स्वप्न बघलं, डेंजर डेंजर साजाच्या लय स्वप्न लागलं, असं करू तसं करू. आता काय माहिती काय होणार तिथे जाऊन.
अरे रोहित भाई लपत, रोहित भाई लपत.
लपू नका रे, सगळे आपल्याकडे. आता डिझेल टाकायला बघू, पहिला टाकतोय, गाडी फुल करून घेतोय, म्हणजे समजेल ना अवरेज काय बाईचा. एकदा नेलती मी, एकदा गेलतो फर्स्ट टाइम, तेव्हा एकटाच गेलतो, तेव्हा घेऊन गेलो होतो, तेव्हा खूप कमीमध्ये आली होती. आता बघू, कारण की जुनी झालेली आहे आपली गाडी, म्हणजे 2 वर्ष व्हायला आलेले आहेत, तर तेव्हा समजेल कसं काय येतं. पाण्या भाईच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी दिसतोय. घेतलेलं आहे पन्या व्हायला खायला, पाण्या व्हायला की रात करायची आता जागून जागून मजबूत घेतले हेलबिल आहे ना. आता नाही आम्ही ना ऐकत. आता म्हणतो 120 किलोमीटर आल्यावर आणि आता वाजल्याने 1. आता जरा जेवायला थांबल्यावर आधी बोललो हिला ओपन करतो, ही जरा जास्तच गरम झालेली आहे म्हणून तिला ओपन करतो, तिला थंड थंड करतो आणि जेवून घेतो. बघू आता आईसने काय दिले तर बनवून जराशी. साज्यांचेत म्हणून काहीतरी आणलेला
गावठी.
सुकट गावठी आणि काय कलेजी बॅटर साजा असला आणले.
गावठी चिकन कलेजी बेटा.
कसला?
मला वाटलं सुका आणले असेल हिरवा आयटम.
हिरवा. अरे मग भाई भाकरीशी खायचे बोललो थोडासा ग्रेव्ही ग्रेव्ही.
बाईची गोष्टी आले गोव्यामध्ये, बाई ऍडमिट होणार वाटतं.
काय नाही गाईज, जरा तो खोबरा खाला ना तिथं फोडलेला, तो जरा घशाला चरचरा दिली झाले त्यांनी.
मग आता तुला तडतडी येईल का थोडं जेवल्यानंतर?
तिला तावकोण.
एकदम स्वादिष्ट.
निघालो आता ऑन the way Goa. बघू जिथं तिथे थोडा 2-3 मिनिटं थांबू बस, जास्त नाही. थंडी आहे बऱ्यापैकी. आम्ही दोघंच जागे आहो. डायरेक्ट हालाले दोघं होतं बघ काय म्हशी सारखा पण येऊ तर डायरेक्ट स्पीड ब्रेकर दिसलेत ना मोठं मोठं तर डायरेक्ट करायला लागलं. यांना वाटलं गेली का काय कुठेतरी, पण धुकाला भयंकर रे. पुढचा पण नाही एवढा दिसे, एवढा भयंकर धुका आहे. काहीच दिसत दिसत नाही आणि रॉंग साईडची प्लस त्या साईडचा रोड पण चालू नाही. ह्या आयला तर कसं काय म्हणतं काय समज नाही. एक तास झालं धुक्यानं शेव एवढे स्पीडलाच. किती वाजता पावसाचं काय माहिती. कालचं वाजल्यान 5:30. पूर्ण गँग झोपलेली, एकटाच मी जागा होतो. मी पण माझा पण झोपाचा प्लॅन चालू होता. बरं हे सगळं झोपतील एकदाच. गाडी जरा गरम होतोय, नॉर्मल हिटिंग होतंय, दाखवायला लागेल आता नेऊन. इकडनं गेलो का. आता चाय प्यायला थांबल्या इथं कुठे आहे. आता फक्त 170 किलोमीटर राहिलं आहे बस. काही तासामध्ये पोचन, 2 तासामध्ये. तर आता जरा तोंडबिंड होतं, जरा झोपाचा परिणाम जास्त दिसतोय चेहऱ्यावर. चायची चुस्की घेण्यासाठी थांबले होतो आता.
खूप थंडी आहे, खूप.
खूप थंडी तर लय, पण यो गुलाचा चाय मन्नावर ह्यो असला आयटम. अरे इकडे हात कापायला लागले. निघालो आता. हे 180 किलोमीटर सांगितलंय, त्याच्यात पण 180 दाखवतोय. आता बघू नेक्स्ट थांबायची प्रोसिजर कुठं होतंय. तर शुभ सकाळ आमची गोव्यामध्ये झालेली आहे. खूप चांगला वाटतंय. तुम्हाला मी दाखवतो बाहेरचा नजारा. गाडी टाकली मस्तपैकी ऑटो पायलटवर. यो पण झोपले. यो तर कधीपासूनच झोपले. यो तर बाबा लय लवकर पासून झोपले. ऑटो पायलटवर टाकले. आता माझा पण झोपाचा विचार चालू आहे. यो उठला. झोपू का हो? पावसानं काल सकाळी झोपलेलो, उठलेलो 8 वाजता, तो अजून नाही झोपलो. गोव्यामध्ये सकाळी 9 वाजताच. तर रूमवाल्याने सांगले 10 वाजता ये, 10 10:30. बोललो तोपर्यंत आपल्या पन्या भाईला आणि साजा भाईला आपल्या बीचवर घेऊन जातो. त्यांना जरा वाईब देतो बीचची आहे. पाण्या तर खूपच खुश दिसतं आज रात्रीसाठी. उत्सुक आहे काहीतरी नवीन घडणार, त्या खुशीमध्ये आहे तो आज. जातो जरा बीचवर, मजा घेतो, झोपता इपतो जरा.
पाण्या तर भाई खूपच खुश दिसतोय, खूपच खुश आहे पन्या भाई. नाही करतो आम्ही आता ऐकणारच नाही करतो, पक्क करतो माती येते घिशान घरी घेऊन जाऊ करतो, पाणी घरी घेऊन जायचे वाटतं. आपला नेहमीच्या अड्ड्यावर आलेलो आहे आपण, पण आता फेरी तिसरे फ्लोअरचा रूम भेटलेला आहे. लेवल झालेली आहे. बुटा इटा बाई हातान घेतली आणि नाही बॅग तिसरे फ्लोअरवर घेतले, दुसरेच फ्लोअरवर दमलो. गाडी वगैरे पार्किंग करून आलेलो आहे. आता त्याच्यावर तुम्ही फटाफट फ्रेश व्हा, तवसर मी आराम करतो. मग नंतर मी फ्रेश वगैरे होऊन बघू स्कूटी किंवा फोर व्हीलर. आता ते काय डिस्कस होईल तो आमचा चौघांचा, काय घेऊन जायचं म्हणून. ते आता पहिले मला आंघोळ करू ते तेव्हाच काहीतरी समजेल. सगळे सगळे नवीन कपडे, सगळे टॅगवाले नवीन कपडे, एकही जुना कपडा नाही बोललो घालायचा. फुल पब्लिक मचाएंगे सगळी. आता आमची गँग निघलेली आहे, फुल मचाएंगे पब्लिक. ये मेरा घेऊन तिकडं बच्चा पाणी नाही कर बघू पाणी इकडं. ओ बिल्ला शॉट साजा बघू. ए विट्टू
कैसे लग रहा है ब्रो?
फुल कपडा आणला सगळे. माझे ते दोन दोन बॅग आहे बघ. गेलो आता बघू सगळा सेटअप करू, कुठं कुठं जायचं ते. आधी पहिला या घेता स्कूट्या, त्याच्यानंतरच बघतो. अरे चला तर तिथे गेल्यावर समजेल का तिला लांब येतो. स्कूटी घेतले पण बोललो आधी त्याची व्हिडिओ नीट बनवायलाच लागेल ना भावांनो, नाही तर अंगावर नको काम यायला. एकदम डिटेलिंग वरची व्हिडिओ बनवायला लागेल. घालो हेल्मेट वगैरे घालून. हो हो, आपली इकडे कधी नसतील घातलं पण इकडे घालायला लागतात. आता पहिला आगोडा फोर्ट बघायला जातो, त्याच्यानंतर बघू तिकडे कुठं काय आसपास तिथे गेल्यावर सर्च मारतो. तुम्हाला खरंच सांगतो, गोव्याला या पण इकडे तिकडे फिरू नका. आई शपथ सांगतो, लुटमाराची काम आहे. आता आम्हाला जायचं होतं तिकडे जेल बघायला, ते यावेळी भलताच यो यो टावर बघायला आणले. अरे पण काय एक हात असते का ना लुटाची पण, काय रे बाबा. येऊ गोव्याला या, खा एन्जॉय करा खूप, पण ये बघायला नका येत जाऊ रे बाबा, बघायला नका येत जाऊ, काय फायद्याचं नाही आहे. इकडे या कसल्या चकऱ्या फिरवतान ना इकडे माणसं काय अरे बाबा.
आणि पार्किंगला
ना पार्किंगचं 100-100 रुपये, 100-100 रुपये नुसतं घेतात बस, दुसरं काय नाही करीत.
इथनं तिथं लावलं काय लगेच तिथले पार्किंग.
आईला ते आता माझं त्यावर डोका फिरले का तुम्हाला काय सांगू. या शिर्या 25 रुपयाने शिर्या चारायला आम्हाला बोलवलं तुम्ही शिर्या. या आईला एका एकाचं 25 रुपये घेतल्या नाही, शिर्या चारायला आम्हाला बोलवलं नाही. यांचे नाव उपटे घातलेलं का मी, हे फक्त आपले घेऊन द्या रे. फिरायला बघायला काय फिरायचे याच्यान काय रे, पण नजारा एकदम सुहाना आहे.
ह्यो आम्हाला जायची इकडं नाही, आणले ना मी खुर्च्या बघायला इकडून. एक ना भारी नजारा दिसतोय.
तिकडे जायचे ना.
जबरदस्त. ते बीचेस आहेत ब्रो.
आपण तिथंच गेलो.
नजारा जबरदस्त आहे, एकदम ब्युटिफुल वाला. आता इकडे जायचे. फुकाट गेलं रे, फुकाट गेलं. पैसे 100 रुपये फुकाट गेलं. तेच कुठे पेट्रोल टाकले तर आणखीन कुठे जास्त फिरू. या आयला आणल्या तिथं तवऱ्या शिऱ्याचा ऋण परत तिथं तांबाचा तो येल तवा आपण दुसऱ्यांदा जरा काय या आयला काय रे यांचं म्हणजे मनमानीच चालू आहे डायरेक्ट.
एवढ्या चिड्या तरलो.
आता आगोडा फोर्ट बघायला पाहिजे. आला आम्हाला गंडवलं इकडे सरळ सरळ चांगला इकडं न पाठवला दुसरे. काय बोलावा आता यांना. आल्या आता यो बघायला मी आले दोनदा तीनदा, पण आता पब्लिक लय जरा आपल्या वाच्यांना पण बोललो फिरून आणला पाहिजे का नाही गो. ते वरकी नुसतं आणल्या का काय संध्याकाळसाठी म्हणून आणले. आणि याजम पण जायची फुग्यान. खूपच चांगला नजारा दिसतोय, एकदम जबरदस्त वाला. साजा काय माहिती कंची आता नाही इकडे.
माझा विचार आहे का पार करायचे म्हणून.
बघ ना.
मॅरेथॉन मध्ये एक नंबर तरी आहे माझा. तोच विचार आहे.
त्या बारा केलास. आल्यावर आता जेवायला लय भूक लागली. 1 वाजले, खाल्ला नव्हता काल रातचे जेवलेलो 1-2 वाजता तावरात. हे हेल्मेटमध्ये केसांची वाट लागते बाई. कुशल चावी इथं इचरून आलं त्यांची. अरे रास मारतील ना अख्खं पैसे तर पैसे घेतील गाडीचं. पापलेट आणि सुरमई आणि फ्रेंच फ्राईजचं काय कॉम्बिनेशन म्हणजे त्याच काय समजलं नाही अजून ह्याच्यात. काय एकदम भंगार होता, भंगार क्वालिटी. आमचा बीकेचा अण्णा ना ऐकणार यांना. भेंडी सकाळी काय कोण होतं पण एकदम टेस्ट वावाला आहे, वावाला. कायच फायद्याचा नाही, फुकाट घालवले पैसे.
आमचा प्लॅन होता मॅगडीला जायचा, तिथं का आलो काय माहिती. काय घातल्या.
<coughs> जेवला मस्त की आतापासून मॅकडी नो इकडे तिकडे खाईंग, ऑनली मॅकडी खाईंग. भावसानो गोव्याला यायचा बंद केला. आलो तरी एक एक वस्तू निरखून बघून निरखून खूप मोठा स्कॅम झालेला आहे. एवढा मोठा स्कॅम झालाय ना आमच्या बरोबर का खूपच मोठा, एकदम भयंकरवाला स्कॅम झालाय. आल्या आता इकडे मम्मी का बघायला जाता आता आतमध्ये. जे भाई आलं नव्हतं ना यांना जरा सगळा इकडचा दाखवतं कुठं काय कसा काय आहे त्या. नेक्स्ट टाइम यायला पाहिजे. पण स्कॅम झाले तर त्यांची इच्छा पण नाही. सगळ्यांचं मूड ऑफ झाले आणि एवढा मोठा स्कॅम झाले आमच्या बरोबर. पस्तावल्या पस्तावल्या असं वाटतं असं.
असं चालली होता.
<laughs> नाही असं काहीच नाही. आल्या आता यो बघायला मम्मीचा दरबार. हे बी फुल खुश आहे बाई ना. साजा तर कटाळले लय वाईट टाकले हो स्कॅम मुलं. चला रे आतमध्ये जाऊ.
फुल एन्जॉय टाइम गाईज चाललेला आमचा आता. ते बघा, ते दोघं जण पुढे गेले, तो भडवा तिकडे फिरतोय.
आल्यावर आता इकडं पण इकडं लगीन आहे म्हणत असं वाटतं यांचा गुंजा तरी. या आल्यान सगळ्या नटून टटूनशी आणि फॅशन करूनशी म्हणणं वाटतं आतमध्ये घेतील आम्हाला. यांचे काहीतरी जोकिंग चालू आहे. इकडे पार बेडशीट टाकले खाली, आतमध्ये नाही करणार वाटतं. ते वॉचमॅन सारखं उभं राहिलं सगळं. जबरदस्त आहे. आलेलो आहे मी 3-4 फेऱ्या, पण भाई आपले पब्लिक पार्टी आली त्यांना ना आणायलाच पाहिजे ना. हे भाई गोरं बघ. इथनं आलोय मम्मी बघून, आता निघाले हो.
पप्पा बघायला.
काय बघायला?
पप्पा आता निघाला ती घरा बघायला चित्री भांडी. ते गेलतो घरा बघायला, पण तिथे एवढा आम्हाला वाव नाही वाटला. मग आलो आता रूमवर, लय कंटाळा आला भयंकर. फोन पण स्विच ऑफ झाला होता म्हणून चिल्लीच्या ह्याच्यात काही व्हिडिओ शूट केल्यात जास्त न जमला, कारण की आपला फोन तो आपला असतो भावांनो, कुठेही कुठेही कधीही काढता येतो फोनाला. आता फ्रेश वगैरे होऊन नंतर जाणार बीचवर एन्जॉय करण्यासाठी. का साजाबाई थकलाय तर झोपलाय, त्याला बरं झोपू नको, थकू नकोस, आपण एन्जॉय करण्यासाठी आलो खास गोव्याला.
कालू कालू मिस you.
Blog आहे त्याला माहितीच नाही. फ्रेश वगैरे होऊन निघालो आहे. झोपलो होतो थोडा वेळ, कारण की झोपच नाही भेटली म्हणून. तर आता फ्रेश वगैरे होऊन निघालो, चाललो आता बीचवर. जरा टाइमपास करतो नाईट आज बीचवर. उद्या बघू काय प्लॅन आहे तर यांचा. आता चालत चालत बीचवर, म्हणजे आता ना टेन्शन नको नंतर कोली लिसांचं, म्हणून बरं चालतच चला. आल्या आता एक ना चालत चालत या कालोखात ना बरं चला जरा यांना चालत जरा मऊ मऊ रेतच्या मागे जाऊ चालत चालत. पण आमचा भाई जरा आजारी आहे का माहीत. आल्या आता आम्ही पक्की मजा करू बाबा. बरं गाडी नको फुकाट, नंतर जाताना पोलीस पकडतील.
आता आम्ही चाललोय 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 चाललोय. सांग कुठे चाललोय?
अरे कुठे चालले? चाललो रूम वर.
सांगतो. खूप इथं इकडे तिकडे जायला लागतं, लय पाय दुखतात इकडे तिकडे. कुठं कुठं आलोय काय सांगायचं तुम्हाला? काय साजन काय बोलणार तू?
सगळ्या गल्ल्या गल्ल्या हॉल लागतात बाजूवान्या.
भाऊ चिल्ली काय मागवत होता चिकन, भाऊला काय उत आला, भाऊनी मागवली मच्छी. नक्की वाटोलाच केला धंद्याचा, धंद्याचा वाटोलाच केला.
पाहिजे
मग असा पस्तावलो आम्ही का काय सांगू तुम्हाला.
आलोय आता रूमवर, गेलो होतो जेवण्यासाठी आपल्या बीचवर. खूप मजा केली, नाचलो बिचलो. आता उद्या सकाळसाठी बोललो पन्यासपर्यंत, पन्या चायनीज आणायला गेले, त्याला खायचं होतं म्हणून. पन्यासपर्यंत बोललो टाइमपास करावा इथं पूलजवळ.
जबरदस्त वाटतंय. उद्या सकाळी येणार आहे साजा पावाला.
100%. 5,000 दिले कसंच काढणार.
बाई आपण एक, ही दोन, इकडची तीन, आता ही चौथी, सगळ्या रूम ट्राय केलेले आहेत. <coughs> गाईज गुड मॉर्निंग. खूप लवकर सकाळ झालेली आहे, पण आम्ही बीचवर गेलो होतो एन्जॉय करण्यासाठी. तर बोललो फोन घेऊन काय मतलब नाही, मग एन्जॉय करायला नाही भेटत. खूप पाण्याला इकडं तिकडं माती बितीन पक्का माखवले. साजा गेलता भाई आपल्याला नाश्ता आणायला, अंडी आणि ब्रेड बनवायचे. तर फ्रेश वगैरे झालोय, आता कपडे वगैरे घालतो आणि जातो परत. 2-3 आयटम राहिले बघायचं. काल बघायला गेलतो पण तो वेगळ्याच ठिकाणी बघायला गेलतो, नारळांची झाडा. त्याच्यामुळे आता परत जाणार आणि दुसऱ्या पण काहीतरी बघायचे. बघू आता कसं काय प्लॅन होता. आधी मॅकडी खावा, कारण की नो इकडचा जेविंग खूप स्कॅम होईन आमच्या सोबत, म्हणून ऑनली मॅकडी खाईन. तुम्हाला पण मी सांगितलं कुठे पण जा पण ऑनली मॅकडीच खा बस. निघालो आता पूर्ण आमची गँग एकदम रेडी वगैरे होऊन. ही बच्ची गँग फुल मचिंगवाला बघ, पाण्यात ना ऐकत. आपली ड्रेसिंग कशी आहे मग बघा, बुटांपासून तर वरपर्यंत. पॅन्ट लई मागते पण राहू दे बाई, तशी आपण पॅडच घेतले तर काय करायला मागणारच. जरा 1-2 फोटो काढतो जरा तुमच्यासाठी खास आपल्या इंस्टाग्राम पब्लिकसाठी. झाले आता फोटोशूट, आता निघतो जायला पुढचा प्रवास चालू करायला. बघू आता ते किती किलोमीटर आहे ते सगळा कारभार. आले अहो, काल भलतेकच गेलतो, आज एकदम परफेक्ट आले. पण भाई इकडचा एक माणूस मला चांगला वाटलं. आम्ही 3 किलोमीटर लांब चुकलेलो, तिथं आम्हाला इथपर्यंत स्वराला आले. हो चालल्या आता पाण्याचा एक फेवरेट बीच आहे तिथं. आता तिथं मागच लागला, चल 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 चल. बघू आता तिथं नक्की काय शोध येतो याचा, एवढा याला का आवडले तो बीच, त्याने शोधून आणलं कुठला तरी. का इथं चल इथं चल. काल रात्री तो त्याच शोधी होता, बीच शोधी होता. तर माझा एक फेवरेट बीच आहे करता मी लय रील्समध्ये बघले. हे आता मागची आता दोघं पण टिंबारू बाई. आता इकडे पाण्याचे बीच भाई, असले जंगलातून जायला लागते. ही आमची इकडची वाट वाटते नाही एवढे मजा बीचवर. पण नाही भाई बोलतो मजा आहे या बीच, तर काय मजा आहे. हा आलं तर आल्यावर आता आपले फेवरेट अड्ड्यावर मस्तपैकी. आता जेवायचं ना, ऑनली मॅगडीच खायचं. इकडे तिकडे फिरायला आलं तर कशाला टिकी उघडता ते घे ना हातात बच्चा, नंतर राहू दे ना तिथे. असं काय करतोय. मस्तपैकी आता टोलवतो मॅकडॉनाल्ड्स.
मी तुमचा लाडका प्रणव पाटील.
मी तुमचा लाडका
प्रणव पाटील फुल खाणार आज. त्या दिवशी लय घोडा लागलाय मोठा, काय करणार.
विकी भाईला चुलमुल.
आम्ही मागवत होतो चिकन, भाईला काय वाटला मच्छी, मच्छी मच्छीने लागली काट मारलं चांगलं आमचं.
आलं म्हणून त्याच रागानं आलं मॅगडीला बोललो इकडे खायचं कायच नाही, ऑनली मॅगडी खायची.
पोटान तर येऊ येऊसच गेला. बिल सांगू पण नाही शकत तुम्हाला किती झालं एवढं.
आलेलो आहे मस्तपैकी खूप दिवसानंतर टोलवतो. याला मला जास्त आवडत, पण आता काय त्यांच्याकडे कोक नाही, त्यांच्याकडे बोलतो आमच्याकडे CO2 नाही. मी आणले असताना आमच्या घरची वाटलं, आमच्या होता एक पडलेला. आधी जरी सांगायचं टेम्पोन टाकून आणलं असतं मस्त इथपर्यंत. मग बोललो दुसरा काहीतरी मागवा, मग हे मागवावा. पाण्या काय चष्मा घालूनच यारा झाले, माझी चष्मा आहे ना बाबा. मस्तपैकी टोलवतो, जरा काला पडलोय उन्हामुळं आणि या पाण्यामुळं. काला पाणी आयला तर या पाण्या का नीट आंघोळ इंगोळ करते का इकडे कसा हिचा नुसता लॉल मातीन द्या नादच नाही ना रे, एकच नंबर चव लागतोय. ये बघ पाण्या बघ, अरे एवढा का राखण खातोय असते का जरा. चाललो आता मस्तपैकी कसिनोचं पूर्ण सेटअप करण्यासाठी न तसंच येऊन जरा घरी फ्रेश फ्रेश, सॉरी फ्लॅट रूमवर येऊन फ्रेश वगैरे होऊन परत संध्याकाळी तिकडे जातो जरा बिग डॅडीकडे, नाहीतर डेंटिंग जॅककडे. चालेल, तो झालेला आहे कार्यक्रम. ओके बाय, thank you मध्ये. आता का आता संध्याकाळी 7 वाजता आता ना मी ऐकन भावानो. आलतो आताच फ्रेश व्हायला, तर जावे थोड्या टायमान. त्यांना बोललो आधी तुम्ही जा, बोललो फ्रेश वगैरे होऊन या, तो सर मी माझा कार्यक्रम करतो. आले आता काय हिशोब पाणी करायला लागतंच ना भावांनो. त्यांना सांगले जा तुम्ही करून घ्या, मी येतच आता जातं. सगळं झालेलं आहे कंप्लीट, अर्धा तास जातं आपल्याला सगळा कार्यक्रम करताना. चला आलो तसाच निघालोय जाण्यासाठी. शर्ट घातलाय, व्हाईट कलरची पॅन्ट, ड्रेसिंग चेंज केलेली आहे पुन्हा एकदा. भेटू डायरेक्ट कसिनोमध्येच. आलेलो आता जाता बोटीन जरा मजा करून येतो. माझ्या घराला आल्या घास आल्या पका घर आणि पका धंडा प्या हो.
पैसा उसूल शॉर्ट करायच्या आत दिसतात.
चाललो आता, झालेली आमची फुल एन्जॉयमेंट. आता चाललो आम्ही आमच्या रूमवर.
नाद करते काय यावंच लागतं.
भेटला भाई इंदोरचा फॅन आहे इंदोरचा. चाललो आता, खूप मजा केलेली आहे भावांनो आपण. चाललो आता रूमवर जाण्यासाठी. आता रात्रीचे वाजले 2:30 ना सामसुमे रोड. आता फुल पलवायला मजा येणार गाडी. काय पाण्या भाई,
नाद करते का यावंच लागतं.
गोव्यामध्ये खूप पैसे जिंकलेलो आहेत पाणी आणि मी मजबूत लॉस आहे, पण माझ्या आणि रोहित फुल प्रॉफिट आहे भावांनो. आम्ही दोघं फुल लॉस आहे. घरी जायची इच्छा नाही, एवढा लॉस आहे.
संपलेला आहे आमचा हल्दी आणि विक्की पेट्रोल टोचन देतो आम्हाला.
पेट्रोल संपलेला आहे. खूप पोलिसांशी संघर्ष करून 3-4 चेकपोस्ट आरपार करून इकडून तिकडून ते बी गल्लीतून टाकून फायनली रूमवर आलेलो आहे. आता जाऊन झोपतो आणि उद्या सकाळी निघणार आहेत आम्ही.
लपून छपून कसायचा पेट्रोल संपून आलेलो आहे एकदाशी फायनली रूम पर्यंत.
आता उद्या सकाळी निघतो आम्ही डायरेक्ट घरी येण्यासाठी. चला बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या. गुड मॉर्निंग, चाललोय आता घरी. बाय बाय गोवा, नक्कीच येऊ नेक्स्ट टाइम लवकरच पुढच्या वर्षी म्हणजे नवीन वर्ष जाता. आता गाड्या घेतलेल्या त्या देऊन येतं त्यांच्या, म्हणजे टेन्शन नको. निघू बहुतेक 11पर्यंत झालेलं आहे सगळं, फक्त पाण्याबाहेर राहिले बस. जातो आता, पहिला गाडी घेऊन जातो, बॅगा बिगा टाकून घेतो, त्याच्यानंतर जातो. काजू म्हणायला काजू. निघालो घरी जायला. बाय बाय गोवा, नक्कीच येऊ पुढच्या वर्षी पण. भावांनो येणार का नाही?
येणार ना बाबा.
घेतलेल्या काजू. ए साजा जरा साईडला मजबूत घेतल्या काजू. आता ना आम्ही ऐकत बघ पाण्या बघ कसा नाचतोय. एकशे एक आयटम काजू, काजू म्हणते काजू. निघालो आता जाण्यासाठी घरी, पण जाताना गणपतीपुळे बोललो, बघू आता कसं काय नियोजन आयोजन होतं. आसपास कुठं असला तिथंच, त्या जास्त लांब नसला जायचं तर आतमध्ये, तर नक्कीच जाऊ आम्ही गणपतीपुळेला.
आता गावात जातो ना काजू मांडतो होलसेल रेट मध्ये.
त्याच करावं होते तेव्हा आता जेवायला. पण इकडं नाकान काय माहित काय झाले, नुसता कॉकलं येतं पाण्याला. दाल तडका खायचे पाण्याला, दाल तडका.
डाल रे डाल तर जाणार गणपती पुळेला. मस्त गणपती बाप्पाचा आशीर्वाद. नाथ खुला पब्लिक गोळा.
एक नंबर जेवण, पाण्याच्या फेवरेट वाला. पाण्याने सांगितलं तोच मागवलंय. मस्त पैकी जेवलं एकदम पोट भरून. 2 दिवसातून एकदम चांगला जेवायला भेटला, एकदम पोट भरून वाला. नाही तर कुठंच नव्हता, नुसता फिका फिका. यांचे काय वाटतं मसालाच नाही बनवीत. अरे बायवासन मग आगरी कोली खाऊन बघा, खाऊन यांना आणायला लागेल गोव्याने 50 किलो मसाल्याची गोणी एक हवा यांना समजेल. पोचलेलो आहे बाबा फायनली. पण तो वाटतं मी लहानपणी घरच्यांना आणलेलं तेव्हा आलतो, तो आता आले डायरेक्ट. क्षण झालेला आहे, खूप वर्षानंतर आलेलो आहे मी इकडे. इथे गारवे पटू आल्या आता बीचवर, पण इथे आले आणले नाही ड्रॅगन्स. अलिबाग नाही रे बच्चा, लय भारी वाटतं इकडनं. माहोल गरम गरम आहे. हो, चाय टाइम ब्रो. दर्शन आता जातो घरी. 12 वाजताचा टायमिंग दाखवतोय, 250 किलोमीटर. झोप तेवढी भयंकर वाली येते ना, प्लस जेवलोय दुपारी, भात खाल्लाय त्याच्यामुळे. फायनली पनवेलमध्ये पोचलेलो आहे, पण मॅप दाखवित होता 12:30चा टायमिंग, पण 10:30 वाजताच पनवेलमध्ये पोचवलेलं आहे आपल्या पब्लिकला. आता आले आपला रेग्युलर साईदीपमध्ये, एकदम स्वादिष्ट. काय पाहिजे? गावठी कोंबडा खायला आलो, गावठी. चला जातो आता. लई दिवस, दोन दोन दिवस आपला आयटम खाला नव्हता ना, म्हणून चला गावठी कोंबडा खायला यायला लागेल. गावठी और तंदूरी मंगाए पन्या भाई के लिए खास. गावठी कोंबडा मावला है उसने खाने का. भावसानो, तंदुरीचा नादच नाही, एकच नंबर लागते, लय भारी. गावठी कोंबडा सूप एकदम स्वादिष्ट. मुंडी नाही रे बच्चा, पायाचा आयटम येतो. लिंबू लेके रे. मस्त आहे की गावठी कोंबडे, स्वादिष्ट भोजन मस्तपैकी खाऊन घेतो आणि घरी जाऊन टुल्ली होऊन झोपतो रे. आणून झोपा, उद्या उठू नका लवकर. आलेलो आहे सुखरूप घरी. चला बाय बाय, गुड नाईट, जाऊन झोपतो. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.